वापरण्यात आलं तुमच्या यशामध्ये, जे राज्यात असेल, इथे असेल, यशामध्ये?
कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या 2.5 वर्षांमध्ये महायुतीच्या सरकारने जी विकास कामं केली, ज्या पद्धतीचा संपर्क आम्ही लोकांशी ठेवला, अडीअडचणी सोडवण्याचं काम केलं आणि कुठलाही फॅक्टर न वापरता फक्त जनतेला असं वाटलं की येणाऱ्या काळामध्ये हा व्यक्ती आपला सेवक म्हणून योग्य आहे, हा प्रमुख फॅक्टर झाला आणि त्याच्यावर खऱ्या अर्थानं लोकांनी मला आज काम करण्याची संधी दिली.
सध्या आता चर्चा सुरू आहे की लाडकी बहीण योजना ही जास्त उपयुक्त ठरली, मतांचा जो टक्का वाढला, महिलांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये समावेश होतो.
अनेक महायुती सरकारच्या योजना आहेत. मग लाडकी बहीण योजना असेल, बांधकाम कामगार कल्याण योजना असेल, ST भाड्यामध्ये 50% सवलत देण्याच्या बाबतीमध्ये योजना असेल, माता भगिनींनी शिक्षण घेण्यासाठी त्यांना सवलत देण्याच्या बाबतीमधली योजना असेल, विविध योजना आहेत. या सगळ्या योजनांचा फायदा हा निश्चित स्वरूपी झाला. पण एकंदरीतच ह्या राज्यामध्ये महायुतीचाच मुख्यमंत्री असावा अशा प्रकारचा कौल आज जनतेने दिलेला आहे.
कोण असावा मुख्यमंत्री असं वाटतं?
मी नवीन कार्यकर्ता आहे आणि मला आज इथं काम करायची संधी मिळालेली आहे. वरिष्ठ पातळीवर जो काही निर्णय होईल त्याप्रमाणे आपल्याला भविष्य काळामध्ये बळ देण्यासाठी आज मतदान केले ते आमचे आदरणीय नेते देवेंद्र दादा. मी या तिन्ही नेत्यांना स्मरून आज कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या जनतेचे मनपूर्वक आभार मानतो. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या जनतेने मला सेवा करायची संधी दिलेली आहे. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातल्या लोकांची मी प्रामाणिकपणे सेवा करीन. मला आज जी संधी मिळाली आहे, मी त्या संधीचं सोनं लोकांची सेवा करण्याच्या बाबतीमध्ये करणार आहे. सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, सगळे मित्र पक्षाचे नेते, कार्यकर्ते, सगळ्यांना हा विजय मी समर्पित करतो. कराड दक्षिणच्या जनतेला विजय समर्पित करतो आणि मला आशीर्वाद दिल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो.